नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Dnyaneshwar Narwade, Acsen Agri Science Private Limited Bangalore company प्रतिनिधी. तर आज आपण ओतूर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत शेतकरी दादा आहेत. तर त्यांनी कंपनीची जी kakadi लाग लागवड केलेली आहे, तर त्या काकडीबद्दल त्यांना जो काही अनुभव आला आहे तो ते आपल्याला दोन शब्दात सांगणार आहेत. तर आपण त्यांच्याकडनं तो त्यांना जो आलेला अनुभव आहे तो जाणून घेऊयात.
नमस् नमस्कार.
नमस्कार दादा, प्रथम आपलं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव अजित विठ्ठल तांबे, मोबाईल नंबर सत्त्याण्णव सहासष्ट ऐंशी बावन्न झिरो सात, गाव ओतूर, जुन्नर, पुणे.
गाव, तालुका, जिल्हा पुणे. तर आपण कुठल्या कंपनीची कुठली kakadi लागवड केली आहे?
sumitra.
हा, hyveg कंपनीची या ठिकाणी तुम्ही पाहू शकता ही पॅकेट आहे. hyveg कंपनीची sumitra या वाहनाची दादांनी लागवड केलेली आहे. तर दादा, साधारण किती तारखेला ही लागवड केली आपण?
चौदा ते पंधरा जुलै.
चौदा पंधरा जुलैची लागवड आहे.
हम्म.
ठीक आहे. तर किती पॅकेटची लागवड केली आपण?
तेरा.
तेरा पॅकेटची तेरा पॅकेटची दादांनी लागवड केलेली आहे. क्षेत्र किती आहे दादा?
तीस गुंठे.
तीस गुंठे. तर ह्या काकडीमध्ये पहिला तोडा किती दिवसांनी चालू झाला आपला?
पंचेचाळीस दिवसांनी.
पंचेचाळीस दिवसांनी. साधारण आज तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस आहे.
हा
तर आजपर्यंत तुमचे किती तोडे झाले?
हा दुसरा कालचा.
काल कालचा दुसरा तोडा झाला.
हम्म.
किती माल गेला पहिल्या तोड्याला, दुसऱ्या तोड्याला?
पहिल्या तोड्याला दीड टन गेला आणि कालच्या याला तीन टन आठशे काही गेला.
तीन टन आठशे किलो, म्हणजे जवळपास चार किलो, चार टनाच्या आसपास माल तुम बघा, हे फ्रूट तुम्ही पाहू शकता.
हा, आसपास एक आहे अशी.
अतिशय काय वाटतं या फळामध्ये? तुम्ही समजा इथून माग नामांकित कंपन्यांचं लागवड कर केली असेल तर त्या व्हरायटीत ह्या व्हरायटीत काय बदल वाटतो तुम्हाला?
लय फरक आहे. त्या व्हरायटीत नर फुलं जास्त असायची आणि
हा, नर फुलांचं प्रमाण तुम्हाला इतर वाहनांमध्ये जास्त जाणवलं, ह्या वाहनामध्ये तुम्हाला जाणवलं नाही.
नाही जाणार.
तर काकडीमध्ये कलर, लांबी काय वाटते तुम्हाला?
कल कलर आहे आणि पार कांड्या कांड्याला फळ आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकता.
या ठिकाणी पाहू शकता, प्रत्येक हे कडचं झाड आहे या ठिकाणी आपण पाहू शकता. अगदी सरीचं कडचं लाईन मध्ये तुम्ही पाहू शकता. प्रत्येक कांड्यावर तुम्हाला फळ या ठिकाणी पाहायला मिळतंय, तुम्ही पाहू शकता.
शेजावरती वरती पार.
कुठल्याही कुठल्याही वेलावरती घ्या, प्रत्येक वेलावरती तुम्हाला प्रत्येक कांड्यावरती फळ पाहायला मिळतंय, तुम्ही पाहू शकता.
हे काय, हा हा वेल वेगळा, हा वेल वेगळा, हा वेल वेगळा.
हा, प्रत्येक वेलावरती तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे सेटिंग झालेली पाहायला मिळते. तर अतिशय गर्द अशी हिरवीगार kakadi आहे. पण दादांनी इथून मागं बरेच अनेक कंपन्यांच्या व्हरायटी केल्या होत्या काकडीमध्ये, त्यांना काय वाटतंय तुम्हाला म्हणजे इतर वाहनात आणि या वाहनात?
या वाहनात लय फरक आहे. या वाहनात म्हणजे एवढा रिझल्ट आहे का, आपण ताकद लावली तशी आणि त्या वाहनांना लावित होतो त्याच्यापेक्षा याला रिझल्ट चांगला आहे.
हा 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 याला हा मग
व्हायरस नाही आणि शेजाव कांड्याला फळ आहे. तसं त्या यांना आहे ना नरफुल जास्त आहे.
हा हा साधारण तुमच्याकडे इथं शेजारी पाहायला गेलं तर दुसऱ्या एका कंपनीची लागवड केलेली आहे, तर त्या व्हरायटीत ह्या व्हरायटीत तुम्हाला नक्कीच बदल जाणवलाय.
हा आहे आहे फरक आहे, फरक आहे भरपूर आहे.
शंभर टक्के फरक आहे. उत्पादन तुम्हाला हिला सुमित्राला जास्त जाणवतंय.
सु सुमित्राला जास्त आहे.
हा हा तर इतर शेतकऱ्यांना काय संदेश देता येईल तुम्हाला?
लावताना सुमित्राचीच लावा.
इतर शेतकऱ्यांना विनंती राहील की दादांना दुसऱ्याच तोड्याला जवळपास चार टनापर्यंत उत्पादन काढले दादांनी तेरा पॅकेटमध्ये. पहिल्या तोड्याला जवळपास दीड टनाचं उत्पादन काढलेलं आहे. दुसऱ्या दोन तोड्यातच साधारण साडेपाच टनाचं उत्पादन दादांना मिळालेलं आहे. तर इतर शेतकऱ्यांना विनंती राहील की आपली ही sumitra या हा वाण जो आहे तो नवीनच आहे, इतर शेतकऱ्यांना माहिती नसेल. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही शेतकऱ्यांशी संपर्क साधून प्रत्यक्ष या प्लॉटला भेट देऊ शकता आणि प्रत्यक्ष प्लॉट पाहू शकता. तुम्हाला खात्री करायची असेल प्रत्यक्ष येऊन प्लॉट पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येऊन जाईल की आजपर्यंत अशी कुठलीच व्हरायटी आपल्याला मार्केटमध्ये भेटली नाही. अशी व्हरायटी sumitra या वाणाची आपल्याला आपल्या मार्केटमध्ये उपलब्ध झालेली आहे. तर इतर शेतकऱ्यांनी सर्वांनी sumitra या वाणाची लागवड करावी आणि आपलं भरघोस असं उत्पादन वाढवून आपला नफा कमवावा. धन्यवाद.
धन्यवाद.